मराठा योद्धा जरांगे पाटील की तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? एक मराठा.
मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी संघर्ष करत असलेले मनोज जरांगे पाटील यांची कहाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाद्वारे रुपेरी पडद्यावर मांडण्यात आली असून नाशकातही हा चित्रपट प्रदर्शित झालाय. आरोग्यदूत तुषार जगताप यांच्या सौजन्यानं सिटी सेंटर मॉलमध्ये आयोजित या चित्रपटाचा मोफत शो हाऊसफुल झाला. शिवाजी दोलताडे यांनी या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची तर गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटाच्या निर्मितीसह चित्रपटाच्या लेखनाची जबाबदारी सांभाळली आहे. मनोज जरांगे पाटील यांची मध्यवर्ती भूमिका अभिनेता रोहन पाटील यांनी समर्थपणे साकारून प्रेक्षकांची मनं जिंकली. छगन भुजबळ यांची भूमिका अभिनेते संजय कुलकर्णी तर ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची भूमिका शिवाजी दोलताडे यांनी साकारली आहे. या दोघांनीही आपापल्या भूमिकांमध्ये अक्षरशः जीव ओतलाय. चित्रपटात ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी, संदीप पाठक, सागर कारंडे, अरबाज शेख, श्रीनिवास पोकळे, अभिनेत्री सुरभी हांडे, माधवी जुवेकर, विजय मिश्रा, विनीत भोंडे, सुनील गोडबोले, माधव अभ्यंकर, सोमनाथ अवघडे, किशोर चौगुले, सिद्धेश्वर झाडबुके, उर्मिला डांगे यांच्याही प्रमुख भूमिका आहेत.
सर्व मराठा प्रेमी सर्व शिवभक्तांना तुषार भाऊ जगताप यांनी संधी उपलब्ध करून दिली, त्याच्यामुळे त्यांचे मी आभार मानतो. अखिल भारतीय मराठा महासंघ पंचवटी शनिवार समितीकडून पूर्ण शो बुक करून त्याचे सर्व तिकीट वाटप करून सर्व आप- आपले जे सर्व नाशिकचे जे सर्व मित्र कंपनी आहेत, श- मराठा शिवजन्म समितीचे आधी- पदाधिकारी आहेत असतील, ते सर्व इथं आलेले आहे. त्यांचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि परत एकदा तुषार भाऊ जगताप यांचे धन्यवाद.
आमचे मित्र मराठा क्रांती मोर्चातले सहकारी तुषार जगताप, त्याचबरोबर पंचवटी शिवजन्मोत्सव सोहळा जो सचिन भाऊ असतील, त्याचबरोबर विलास भाऊ असतील, सतनाम राजपूत असतील, सगळीच पंचवटी शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या टीमने मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित जो चित्रपट सिनेमागृहामध्ये प्रदर्शित झाला, आज त्या चित्रपटाचा पूर्ण एक शो या ठिकाणी बुक करून सर्व शिवभक्तांना, मराठा प्रेमी जरांगे पाटलांवर जे जे लोक प्रेम करतात त्यांना सर्वांना हा मोफत सिनेमा दाखवण्याचं काम या सर्व माझ्या सहकारी मित्रांनी केलं. प्रथमतः सर्व त्यांचं अभिनंदन.
आणि या माध्यमातून नाशिकमधील सर्व सकल मराठा समाजासह बारा बल अठरा पगड जातीच्या लोकांना संघर्ष काय असतो, संघर्षातून नेता कसा घडतो आणि तो जनतेची सेवा कशी करतो, एक सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्याचा मुलगा सकल मराठा समाजाच्या त्या व्यासपीठावरून आज या महाराष्ट्राचं उभरतं नेतृत्व, ज्या नेतृत्वाला बघायला सुद्धा लाखोची गर्दी होती, त्याचा जीवनपट आपण सर्वांनी चित्रपटगृहात यावं, त्या ठिकाणी बघावं.
नाशकात आयोजित या चित्रपटाचा मोफत शो बघण्यास करण गायकर, सतनाम राजपूत, विलास जाधव, सचिन पवार, मंगेश धनवटे, शिवा तेलंग, राहुल बोडके, विकी जट, वीरेंद्र भुसारे, गौरव शितोळे, शाहू पवार, कुणाल भवर, सचिन शिंदे, हार्दिक निगळ, आप्पासाहेब गाडे, प्रितेश जुंद्रे, स्वप्नील घिया, मंगेश कापसे, किरण पाटील, दीपक सानप आदींसह शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.